आणि मित्रांनो, ही मोठी मामी ही ठाण्यातच असतात, ती माका माहित नाही. <laughs> तर माका आताच जी मामी बोलली तेव्हा समजला. आज आई माझी खुशीत आ. मा- गाडी सांभाळूक मी माणूस ठेवलंय. <laughs> तो जातलं काय?
मी आता जाणार कणकवली.
कणकवली कुर्ले ना?
कुर्ले काय यार?
खरं घोणसरी.
जरा किती
पा- पाटी पाटी दाब रे. गाडी कोणाची नाही काम करता का?
काय करणार बाबा, मित्रासाठी काहीतरी करू का?
काय म्हणता?
माझ्या नेमका टायर बदल नाही तसंच घेऊन जाणार होतो.
हो बरोबर.
काय काय
अरे असता रे, कोणाचं तरी एक योगदान हव्या त्याच्यात.
त्या दिवशी जर स्कूटी असती ना माझी घराकडे, तर तुका ती कुर्ले स्कूटी देणार होती.
कशा? अरे सोन्या काय म्हणत?
घराक जा.
हा
तुका कोकणात ना दाखवू, ह्या कोकणात काय ह्याच्यात काय बघण्यासारखं?
मग या कोक या कोकणात नाही हा, या कोकणात नाही खय आहे मग.
कोकणात. अरे ह्या कोकणात असल्यावर काय, तुका ह्या नाही दाखवता कोकण तुझं चॅनलचं नाव काय हा?
अरे गाडी,
बरोबर की नाही रे?
अरे पण आता कोकणात फिरायसाठी गाडीचं टायर पंक्चर झालो तर टायरच नवीन घालतोय. झालो बाबा एकदा तो टायर घालून. अरे झाला तर चांगला आला, चल तुझ्या निमित्तानं टायर तरी घातलं.
हा, मग
चल आता डायरेक्ट हॉटेलमध्ये घे खायच्या तरी, नाही तर मी घरात जातोय.
हो.
<laughs> गप पोखरणी जाऊचा आता माका.
हा, हॉटेलमध्ये नको, के- केदारकडे जाऊया, मग थंयच गाडी आहे माझी.
नमस्कार मित्रांनो, एस एम Malvani या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओ स्वागत आहे. मित्रांनो आज आम्ही पोखरणला जाणार आहोत, म्हणजेच माझ्या मामाकडे. तर आज अ, पोखरणची जत्रा बारा तारीख आणि माझ्यासोबत आता आई येणार आहे, कारण आईच मागे लागली आहे, चल चल. तर मी काय जत्रेक जवळजवळ दोन वर्ष गेले नाही, तर यंदा जाणार आहे नक्की. पोखरणची जत्रा खूप मोठी असता आणि त्यानिमित्तानं म्हटलं मामाचं घर तरी तुमका व्हिडिओ दाखवते कसा आता. तर अ, आज आपण पोखरणी जाणार आहोत, कारण दुपारी बारा वाजता जाणार आहोत. चला तर मित्रांनो पोखरणमधला माझ्या मामाचं घर बघूया आणि आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. आईची तर मंडळी तयारी झाली आहे, चला तर मग लवकर निघूया पोखरणीक. धर चावी लाव. येतं. पोखरणला जाताना मित्रांनो आम्ही करंजा मार्गे गेलो आणि आज करंजाची पण जत्रा आहे. तेव्हा समोर तुमका दिसता सगळी दुकानाची तयारी चालली आहे. तर रात्री जत्रा नक्कीच भरणार आहे, तर आपण रात्री येऊया. किरण तिकडे माल लावताय, किरणचं दुकान आहे समोर. मित्रांनो कणकवलीत दिलो आम्ही आणि आज कणकवलीत पण मंगळवार असल्यामुळे बाजार आहे, तर जरा तिकडे पाहुण्याकडे जाता म्हटलं काहीतरी सुरभी स्वीट मार्ट. आई काहीतरी खाऊ घेता.
फायनली मित्रांनो पोखरणमध्ये मामाच्या घरी आम्ही पोहोचलो. बघा समोर या मामाचा घर आहे आणि आई पाठचं पुढचं विचार न करता डायरेक्ट जसा घर इला तशी घरातच निघून गेली. माका पाठी विचारलं पण नाही. मामा बघून माका हसतात. बऱ्याच वर्षांनी भेट झाली आहे आणि यासाठी छोटे मामा.
काही नीट नाही ना आता.
नेट नाही ना.
मग आवस इली ती थांबलीच नाही, डायरेक्ट गेली.
मग किती किती एपिसोड केलेस तू?
आता माझे काहीतरी दहा हजाराच्या वर गेले सबस्क्रायबर.
दहा हजाराच्या वरती. हम्म. नाही, मग किती ब्लॉक केले?
झाले असतील आता साडेतीनशे.
हम्म, साडेतीनशे केले. आणि तो काय कोणता सब्जेक्ट, कोणता कंटेंट?
हो, कोकणातले हेच.
म्हणजे निसर्ग वगैरे.
हा, कोकणात काय काय घडामोडी होतात.
मी रान माणूस आणि प्रगत लोकांचं केव्हा तरी बघतो. रान माणूस.
हा प्र मित्रांनो घरात प्रवेश करूया. मामा आणि मोठे मामा तिकडे बोलण्यात बिझी आहेत.
लागता.
मी नाही लाजत होय. <laughs> मामीचे सगळे दात पडले.
मामी मामी म्हातारी.
काय? हो, मामीने सांगितलं ना. मित्रांनो, माझी बारकी मामी आणि मोठी मामी मुंबई का, तर ते व्हिडिओ बघितल्यानंतर हसतली पहिल्यांदा. मनात बाचाक लई वर्षांनी टाइम भेटलो योग.
बस काय बस
माका नको जेव.
थोडस
काय
पण आम्हाला बरेच वर्षांनी आता बघत असतो.
जे लहान असताना घर या केलं होता तेव्हा आणलं बारको.
हा, तेव्हा बघितलं.
जेवण जिल्ल मग आता एवढ्यात माझं जेवण कधी पण असता.
हे कढीपत्त्याची चटणी केली.
कढीपत्त्याची चटणी म्हणजे
हा, खाऊन बघा.
थोडी बस चटणी करत
होय, बघ खाऊन, बघ खाऊन बघ.
आमच्याकडे एवढं कढीपत्तो कधी आम्ही काढलो नाही चटणी.
म्हणजे तोडून टाकतो किती
चांगलं असतं कढीपत्ता चटणी.
काय कडू लागता काय?
नाही ना, खाऊन तर बघ, एक घास खाऊन बघ.
तिळकुटाचं.
नाही, कशी आहे?
हम्म,
मामीन तुका काय सांगला ना करू?
चांगली आहे.
मस्त.
हम्म.
मामीन तुका नक्की काय सांगला ना करू?
मग आता घरी करा कढीपत्त्याची चटणी.
काय काय रेसिपी काय काय लागता?
युट्यूब वर मिळते कढीपत्ती चटणी. चण्याची डाळ ही असते ना, उडदाची डाळ, सुकं खोबरं, दोन चार लसूण आणि सुक्या मिरच्या भाजायचं.
हा हा,
कढीपत्ता सगळं धुवून सुकवायचं आणि मग तेलात थोडंसं भाजून मग मिक्सरला लावायचं. की झालं मी.
काही नेटवर्क नाही ना पोखरणी. पोखरी एक नेटवर्क नाही म्हणून आम्ही येत नाही. <laughs>
तिकडे नेट लागेल ना.
आमच्या इकडे एकदम फोर जी फाय जी.
हा, मग तिकडे मिळेल. युट्यूब वर लावायचं कढीपत्त्याची चटणी त्याच्या बघ.
मुंबई काय होतास तुम्ही?
ठाण्याला.
अरे ठाण्यात मी किती वेळा येऊन गेलं.
कुठे?
आता हे माझी वाडाने
हा, तिच्या पुढचा स्टॉप माजीवाडा, कापूरबावडी आणि आमचा स्टॉप आर मॉल.
हे
दाखव मुंबई आणि
हो.
माका माहित ना,
मुंबई म्हणजे
पण सम ही बरोबर बोलली, जाणार नाही पण.
का यायचं?
आणि मित्रांनो, ही मोठी मामी ही ठाण्यातच असतात, ती माका माहित नाही. तर माका आताच ही मामी बोलली तेव्हा समजला. माका फक्त एक गोरेगावची मामी मुंबईची माहिती आहे.
आम्ही येतो गणपतीला नेहमी.
आज आई मग
हो, तो नाही ना येत.
आईला माहिती आहे तुझी, तू लहानपणापासून तुम्ही आई यायची ना तेव्हा आम्ही यायचो.
हम्म, लहान असताना बघितलंय.
लहान असताना बघितलं, तुम्ही लहान लहान होता तेव्हा.
हा तेव्हा मी बघितलेलं, ही ही साधारण ओळखते का.
विचारा.
हो ना.
हा तिकडे फोटो पण असतात होत नाही, ते बघत असते लहान असताना येत यायचो तेव्हा.
हा. हा.
मी ठाण्यात इल्लय, खूप वेळा येऊन गेलोय ठाण्यात ना, माझी वाड्याच्या तिकडे.
हम्म. वसंत विहारला आम्ही राहायचो.
मग आता येईन नक्की.
हम्म, ये.
ये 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 ये.
झाला जेवण?
अरे बस बस बाबा, अरे तू तू आता सेलिब्रिटी आहेस यार.
नाही अजून एवढं नाही.
शैलेश काय तुझं नाव?
शैलेश S M Malvani.
चॅनलचं नाव काय? S M S M Malvani.
हम्म. मग आता मुंबईत कधी?
मग मी मुंबईत गेलो सबस्क्राईब करतो.
हो आता का वाटत गेला येत ना तुमका नेटवर्क.
इथे नाही ना आमच्या पोखरण गावी.
हे फक्त याच पोखरणमध्येच येत नाही नेटवर्क, <laughs> म्हणून इकडे आम्ही येत नाही सहसा,
प्रॉब्लेम तोच आहे पहिल्यापासून. बघ बघ, असा प्रॉब्लेम आहे.
म्हणूनच येत नाही. बाकी येऊ का गाडी का एका तासाचा रनिंग आहे फक्त. आज आई माझी खुशीत आहे मा-
<laughs>
खरंच हो, जावचा पोखरणी जायचा मग तर लगेच बाहेर.
होय.
हो, लगेच जेवण करून गेले.
हम्म.
तुका मी काय सांगले, माका जर पोचवती तर मी जेवण करून जाते, नाही तर मी कंजा गाडी नेणार यांच्या पाठोपाठ
मग बाईक नाही आलाय?
हो
बाईक किती? चाळीस किलोमीटर.
हम्म.
चाळीस किलोमीटर आहे, चाळीस किलोमीटर आहे.
दीड दीड तास लागला. दीड तास लागलो.
एका म्हणून दीड तास लागलो आणि रस्तो खराब आहे ही इथे. आम्ही एका तासातच येत आहोत. इथेच याच गावात नेटवर्क नाही आहे सगळी या रोडच्या पुढे गेलं.
इथे आमरेडला सर्व ठिकाणी आहे. मग तू अरे तू इथे कंप्लेंट कर ना, कोण कोण लीडर आहेत ना, तर सांगायचं ना.
आता विचार करा, आम्हाला काय करत, तुम्ही करा ना.
आम्ही दोन दिवसासाठी येतो.
नाही म्हणजे तू कसं
आम्ही तर वर्षात नाही एकदा येतो. मी मला माहित नाही ते नेटवर्क नाही का बोलू मी.
खळ्यातच असतो.
हा.
नाही, आमच्या खळ्यातच असतो ना.
होय आमच्याकडे, हो येवा आमच्याकडे आता.
काय?
सगळं किती उद्या किती होतं त्याला?
चार पाच वाजता.
आम्ही उद्या निघणार तीनला.
सकाळी येवा.
अरे जागरण आहे.
जागरण काय ते गाडी आणलात ना.
गाडी नाही, ट्रेन. आता गाडी सोडली बाबा.
आई माका बोलली की फोर व्हीलर घेऊन येतले.
फोर व्हीलर नाही आता, अरे भरपूर.
ते आता सगळीजण आलो ना तर मग घेऊन येतो.
आम्ही काय मे मध्ये आलो ना त्यावेळी मग एकच आहे ना, मग आम्ही ट्रेन बरं पडतो.
नाही, ते असं फिरायचं असतं ना. आता कसं एकच डेस्टिनेशन आहे, इथेच आणि मग जायचं, मग कशाला गाडी.
जेवण की ते करा जेवण.
मागे गणपती की
उद्या उद्या काय तुमच्याकडे?
हा, आता दिलं.
असं काय असतं ना. आणि आता करंजाची पण जत्रा ना.
हा,
आता येता येता थैना तिका दाखवून आणले करंजाची जत्रा.
जायचं की
ते डायरेक्ट घरी असते ना, हे बरं.
घे मी मंदिरात जात जाऊन येते आणि थैनाच जाते.
जेवण हो.
हो
मग तिकडे हा गेला असेल विराज.
मी थैनाच घरा जाते मी.
फोन कर गेलो.
हम्म. मामा काय म्हणतात मग? मामा इले नाही?
मामा कोण? मधू मामा.
हो.
मधू तो येणार होता रे, पण तो अचानक काय माहित नाही, तो बोललेला मला की कदाचित मी तो झोपतोय, त्याला झोपायची वेळ आहे.
चला झोपा विषय. हा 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 झोपा.
आणि आता प्लस अरे काल पण जागरण झालं, ट्रेनमध्ये झोप नाही होत ना.
परत परत आज पण करूची आहे जागरण. <laughs> हा चला. ही चूल अजून कोसळ असत नाही गे.
नाही नाही, ती तशीच ठेवली पहिली ना.
बारा कोसळू पण नको.
ए तुला खाऊ.
नको आता मा
अरे या घे घे घरी घेऊन जा.
<laughs> आईकडे जेव्हा जाताना माझ्याकडे नको.
अरे नाही, आईकडे काय, तू घेऊन जा.
तू घेऊन जा.
हे घे.
काय
फोन कर गेला.
फोन लागता हो या फोन करू?
आता ह्या टाक मग करी तुझ्या हय लागतच नाही फोन.
मी मेसेज करीन. आई चल. आणि आता आपण मंदिराकडे जाणार आहोत. आणि मगाशी मामी आणि माझ्याशी बोलत होती ना, तर मी लहान असताना ते गेले, त्याच्यामुळे एवढी ती माझ्या संपर्कात नव्हती, म्हणून मी काय त्यांना एवढं ओळखत नव्हते, फक्त ओळखून. फायनली मित्रांनो आम्ही मंदिराकडे आलो आहोत. हे समोर जे दिसतंय ना ते लिंग रवळनाथ मंदिर आणि आज आहे जत्रा, तर मंदिराच्या बाहेरील परिसर ह्यो. मंदिराच्या आत प्रवेश करूया आणि पहिला आधी दर्शन घेऊया देवाचं. मंदिराच्या परिसरात प्रवेश करताच ना एकदम समाधान वाटतं. या मंदिराचं आधी दर्शन घेऊया. मित्रांनो आता मी मंदिरात प्रवेश केलाय आणि त्यासाठी नाटकाची तयारी चालू आहे. आणि हे बघा एकदम जबरदस्त असं मंदिर बांधायला. चला आता आपण गाभाऱ्याच्या दिशेने जाऊया. आधी देवाचं दर्शन घेऊया. एकदम भारीच वाटतं हा मंदिर. गाभाऱ्याकडे आलो आहे मित्रांनो आपण आणि समोर जी मूर्ती दिसते ती लिंग रवळनाथ. आधी पाया पडूया, दर्शन घेऊया.
चला तर मित्रांनो, मंदिर तर बघून झाला आणि दर्शन पण झाला. आता जरा मंदिराच्या परिसरात फिराया. <laughs> कसंच अजून वाटत तयारी चालली आताशी, सगळी दुकानं लावतात. गर्दी किती वाजता होतली? आठ वाजता रात्री? आठ नंतर. किती वाजता दुकान लावलंस? लावलंस किती वाजता दुकान?
आता आम्ही अडीच वाजता येईल, सव्वा दोनच्या म्हणा.
हम्म. अजून बरीचशी दुकानं येऊची आहेत ना? यासाठी अजून खाजाचं काम चालू आहे, लावतं. तुम्ही कुठचे का? तुम्ही कुठचे? कोकणचे आहेत. चल भाई आता
हा हा.
इकडे आहे कोणतरी ओळखीचा वाटतं माका, बघूया तरी जाऊन. काय हो ओळखतास?
अरे येतात तरी घेऊन नका ना.
आताच येता वाटतं तुमची गाडी.
नुकतंच
नुकतोच
वेळ आहे ना अजून जत्रे.
वेळ आम्ही चाललोय. तू दरवर्षी असतो आता घराक करंजाक म्हणजे हरकुळा गावचा करंजाक जत्रा ना.
युट्यूबला.
चल मग.
हा ओके, बाय बाय.
हम्म
ए चहा वगैरे काय तर पिऊन जा.
येऊया आता नेक्स्ट टाइम कणकवलीत.
ओके.
चला तर मित्रांनो, मंदिराचा परिसर आणि मंदिराचा तुम्ही बघितलात. आता आपण घरची दिशा धरूया, कारण आज करंजाची पण जत्रा आणि रात्री ते आपल्याला जाऊकच. आणि रात्री जर टाइम भेटलोच ना, जर कोण सोबतीक असला तर हय पोखरणी नक्की येऊया आणि भेट देऊया. पण वाटत नाही कोण भेटत, तेव्हा कसं बाबूवानी होतो माझ्यासोबत म्हणून लगेच यायचे. आणि एक गोष्ट सांगूच राहिली, माझ्या मंदिराच्या पाठीमागे ना आता गाडीन जरा टाईम लागता येऊ, पण मंदिराच्या पाठीमागे ना तिकडे शॉर्टकट एक रोड होतो, घरा मामाच्या घराकडनं एक शॉर्टकट रोड होतो, पायवाट होती अशी पायवाट. तर ती पायवाट आता हा काय माका माहीत नाही, पण आईसोबत आणि येतंय तर किंवा विराज माझ्यासोबत येतो तर नक्कीच माका ती पायवाट दाखवायला नसते. आता माका काय एवढ्या लक्षात येत नाही माझ्या, कारण ज्यावेळी यायचं त्यावेळी खूप लहान होतं, पटकन समजायची नाही. पण जरी मी गेले ना ती पायवाट बघू तर लक्षात येत थोडाफार. तर आता आपण जाऊया घराकडे, म्हणजेच हरकुळची दिशा धरूया. काय हो, काय करतास आज? नाटक आहे
आज उमराठा गावचा.
हा?
उमराठा.
हय काय करतास?
हय मेडिकल उघडता का?
अरे हा, तू पोखरणला जाता येता वाटेत आमरड लागतं आणि आमरडच्या मी आता बाजारात असते. समोरचा दिसतात ना मेडिकल, आणि मेडिकल तुमच्या ओळखीचे असतात, कारण मंदार शेट्टी ना हेच व्हिडिओ बनवायचे कॉमेडी, आता अजून पण हेच बनवतात. लॉकडाऊनमध्ये मी त्याच्यासोबत हे फोटो पण काढलेले आहे. त्यावेळी काय मी व्हिडिओ बनवत नव्हते म्हणून काय मी टाकले नव्हते ब्लॉग. पोखरणला. हम्म. चला मग. हो जातो जरा घराक, टाइम लागतो घराक जा. मित्र मी आता करंजात पोचले. मग असे बघितलंस काय नव्हतं आणि आता किती तयारी झाली बघा यांची. किरणचं पण वाटतं दुकान लावून झाला. त्यांच्या अजून गॉगल लावूचे आहेत.
माझे लावून झाले.
तुझे खय <laughs> येतलय मी रात्री येतलय. किरण टोपी कशी अरे? काय काय गावाक वाटूचे नाही नाही तर तू घातलेलीच रात्री घेऊन जातले कपडाची. अरे बापरे, मॅडम अभ्यास करता. गेरपचे
काय
ही बऱ्याच दिवसांखाली कशा गेल्यात माहिती या या ह्या कशा गेला माहिती या कशा गेला सांग.
कसे कसं होईल?
ए काय पण
ती सांगतो सकाळी लागो लाडू होयो दिवाळीचो.
घे. म्हणून तुम्ही डायरेक्ट जावा गो.
मोडशील मोडशील मान. मॅडमला तरी मदत करा, अभ्यास करा येवा.
कशा गेला सांग तू.
हम्म मॅडमचा अभ्यास तरी करा.
ते काय लाव सांग, ते काय लाव
काय अशी सहज.
अशी दिला
हो.
अगे तिरुपती गेला लाव ना. तिरुपती बोल. हा तिरुपतीचा प्रसाद घेऊन दिला.
हम्म
किती होते? अकरा आणि चार किती?
सोळा.
कायची
<laughs> आता चालू केलंय.
येतं करंजात काय पोखरणीक पण येतात आहे ना.
जाऊया. जाऊया. दोघात जा ना.
पाच सहा जण घे कोणती.
चल जाऊया.
काय जाऊया, झाला अभ्यास टाकून इला ते पाटणा जाऊया. काय मनाक नको त्या का, चल अकडे जाऊया लगेच. मला अभ्यास करताला.
आता तर येणारच नाही ना.
रात्रीचे आता अकरा वाजलेत आणि चंद्याका घेऊन मी आता परत येईल करंजाच्या जत्रेत आणि ह्यानाच परत आम्ही पोखरणी जाणार आहोत. आणि आता आम्ही एक पोखरीला फेरी मारून येऊया, कारण स्पीकर असल्यामुळे काय ऐकायला येत नाही. चल मित्रांनो, करंजाच्या जत्रेत ना आता आम्ही पोखरणी गेला मामाच्या जत्रेत. सकाळी इल्ले ना, तर आता चंद्याका घेऊन इलय मी. थंडी हा हा चंद्याका गाडीवरनं थंडी लागला, माझा पण आवाज फुटत नाही हा. चंद्याका सांगत होतो की किती वर्षांनी इलं तरी तू होय? पस्तीस वर्षां पस्तीस वर्षांनी इलो तेव्हा म्हणता पूर्ण माळ होतो आणि आता पूर्ण जंगल हा, कोणी येऊ शकत नाही रात्रीचो एकटो. चला तर आधी आतमध्ये जाऊया. हाई आणि गेली असतली कारण एक वाजत दिलो आम्ही इला असतं, फाटक नाही पडला असता ना तर बरोबर साडेबारा पर्यंत दिला असता. सकाळी काय गर्दी होती. काय एकटो दिलंय तू होता काय गो सकाळी?
कोणा हवा दिला?
सकाळी शाळेत गेला आई आणि काय
गेलाय. दगडे बसली.
माकडला गेली की काय? चल वाटेलच नको बाहेर चल. तू काय आता आता जा जा.
दगडे खाली जाते.
काय घेतास? झालं घेऊन? हो
हो आला परत हा.
आत्ताच येतोय.
मग आमचा व्हिडिओ.
<laughs> आई काय
आई तिकडे.
आई काय?
काय नाही नानीच पाठवतो तुला यो.
ए बाबा ठीक ना? काय म्हणतस? सकाळी पाहिलंस काय?
सकाळी पाच, दुपारी तीन वाजता.
दुपारी मी तुझी वाट बघत होतो
कशा?
हकडे मंदिरात देवसाठी, शेवटी मी एकटो इलोय. एक मिनिट. का हो दादा ओळखता?
अरे तिकडे तुझ्या मामाचं गाव इकडे?
मामाचा गाव. हो तुम्ही?
माझ्या मामाचं गाव इकडे. हा बघ माझा मामा.
हा <laughs> बाकी ठीक.
हा, बाकी मी गेलेलो वळकुडला आता त्या दिवशी, कालच.
कधी?
आज पण गेलो, दोन दिवसा अगोदर पण गेलो.
मी दोनदा सकाळी येईल आणि आता परत येतोय. ए भजी पण देव पाठवून. काय रे?
एक प्लेट.
एक प्लेट. ओके. एक वाजले का आत्ताचा नाटक चालू झाला. आता काय आम्ही नाटक बघत थांबणार नाही, आता आम्ही घरात जाणार करंजात.
माणसं गर्दी होती तरी यंदा, यंदा गर्दी होती काय? <laughs> गेम झालो आता. असं नाही, असं नाही, मी खातोय. मामा मामा विचारतो यंदा गर्दी होती की नाही, मामा म्हणता मी आताच येतोय.
माहिती आहे पहिला.
चहा दोनच दे, मी नाही पित. अरे के मस्त गरम बघ, कुरकुरी लागतो. जात करत नाटकात काम. घे घेतोस तर टाइम लागतो लय. ह्या घेत मग का आई धर, ह्या तरी घे. खा, मी तरी खातोय.
माणसं कमी पडायला
पोखरीसून आता परत आम्ही आता करंजा दिला आणि ह्या आता करंजाचं नाटक चालू आहे.
आणि डाळ जी गेला ती नवऱ्या मुलाच्या पानावर होता, म्हणजे सगळ्यांच्या पानात आपण मनात घातली. डाळही तशीच होती. चार कळशे वतली डाळ थांबतली का? आपण मनात सगळ्यांच्या पानात गेली आणि त्याच्यात.
ठीक, मला माहित नाही तुम्ही असते होय. इला असते झोप झोपला इल्ला तेव्हा वाटतं मग. काय काय हो, कोण एकटं दिलं? चार कामाक लागलो मुंबई. हो, गाव सोडल्यान चाललो आता आम्ही. होय थांब ना, इकड ना इकडनं काय. ए चल तू चल. नाही का?
म्हणजे हे अडकलेलं सकाळ.
हा सकाळ लाईट लाईटीवाले आहेत ते. मस्त वाटतंय. ये इल्यासारखे खाजा तरी घेऊया, एक तरी पुढे नाही बाबा जत्रेत गेले. माहिती देवा. हा अरे घे रे बाय, समजा भाऊ, जत्रेकच गेले. येऊन पाहू एक दिवस दे दे तुझं. चला तर मित्रांनो, आता वेळ झाला निरोप घेऊची आणि आता रात्रीचे तीन वाजले आणि आणि आता माझ्यासोबत संजय का चंद्रका तिकडे पुढे आमची वाट बघता. या नाटकामुळे ऐका घेता की मला माहित नाही. तर आता आम्ही घरात चाललो. आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. थंडी लागता, काळजी घ्यावा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.